संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त समस्त माळी समाज पंचमढी जुने धुळेच्या वतीने अभिवादन. याबाबत अधिकृत अशी की संत शिरोमणी सावता महाराज यांची आज दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यतिथी असल्याने समस्त माळी समाज पंचमढी जुने धुळे यांच्या वतीने शहरातील पंचमढी येथील जागेत खुनी मस्जिदजवळ अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन दिलीप आप्पा देवरे यांनी केले होते. तर यावेळेस या अभिवादन प्रसंगी सर्व पक्षीय नेते या ठिकाणी, सर्व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, माळी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस सुरुवातीला श्री संत सावता माळी यांचे प्रतिमा पूजन करून जयघोष करण्यात आला. यावेळी भाजपाचे शहर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, दिलीप आप्पा देवरे, माजी महापौर प्रदीप करपे, माजी आमदार शरद पाटील, डॉक्टर माधुरी बापना, अतुल सोनवणे, हनुमंत वाडिले, लोकसंग्राम नेते तेजसप्पा गोटे, रणजित राजे भोसले, नगरसेवक देवादादा सोनार, गुलाब पहलवान माळी, विलासराव माळी, आकाश परदेशी, ज्ञानेश्वर माळी, सुरेश बहाडकर, भीमा वारोडे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
जय ज्योती, जय क्रांती, संत सावता महाराज की जय.
आज संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने धुळे शहरातील सर्व पक्षीय नेते, सर्व सामाजिक पदाधिकारी आज या ठिकाणी समस्त माळी समाज पंचमढीच्या जागेत संत सावता महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाकरता उपस्थित राहिले. संत सावता महाराजांबद्दल जेवढं सांगाल तेवढं थोडंच आहे. संत सावता महाराज हे एक मोठे प्रबोधनकार होते. संत सावता महाराज हे आपल्या भजनातून, आपल्या ओवीतून समाजाचं प्रबोधन करणारे एक संत होते. हे संत कधीच पंढरपूरला गेले नाहीत. ते आपल्या शेतामध्ये, आपल्या कामामध्ये, त्याच्यामध्ये ते पांडुरंग त्यांना दिसत होता आणि पांडुरंगाची सेवा करत होते. स्वतः पांडुरंग त्यांच्या शेतामध्ये सावता महाराजांना भेटण्याकरता आले होते, अशी आख्यायिका आहे. तर हे संत किती महान होते हे यावरून लक्षात आहे की स्वतः साक्षात परमेश्वर त्यांना भेटायला येत आहे. अशा या महाराजांची, संत सावता महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने मी सर्व धुळे शहरातील समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.